नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ABK smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आपला महाराष्ट्र दुय्यम सेवा गट बचा अराजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षेचा दिनांक 26 फेब्रुवारी 2022 साली झालेला आपला हा पेपर सुरू आहे. तर या पेपरचे या अगोदर आपण 3 भाग पाहिलेले आहेत, ज्यामध्ये आपण एकूण 75 प्रश्न पाहिलेले आहेत. तर त्याच पेपरचा आज आपण इथे शेवटचा भाग पाहणार आहोत, चौथा भाग, ज्यामध्ये आपण राहिलेले 25 प्रश्न गणिताचे स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत. तर हे प्रश्न तुमच्या येणाऱ्या परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहेत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहावं, तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. तर डायरेक्ट आता आपण आपल्या प्रश्नांकडे वळूयात, पाहूयात आजच्या आपल्या भाग 4 मधील आपला हा प्रश्न पहिला. तर प्रश्न क्रमांक 76 तुम्ही इथे पाहू शकतात. नीरजचे घड्याळ एका दिवसात 5.5 मिनिटे पुढे जाते, तर पियुषचे घड्याळ दर तासाला 35 सेकंद मागे पडते. जर दोघांनी सकाळी 8 वाजता घड्याळ बरोबर लावले तर त्याच दिवशी रात्री 12 वाजता नीरजचे घड्याळ पियुषच्या घड्याळापेक्षा किती मिनिटे पुढे असेल? तर नीरजचं घड्याळ दिवसाला 5.5 मिनिटं पुढे जातं आणि पियुषचं घड्याळ काय 35 सेकंद तासाला मागे पडतं असं दिलेलं आहे. दोघांची घड्याळे सकाळी 8 वाजता बरोबर लावली, त्याच दिवशी रात्री 12 वाजता आपल्याला दोघांच्या घड्याळाच्या मधील फरक आपल्याला किती मिनिटाचा आहे हे काढायचं आहे. तर कसं काढतो आपण हे? तर गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकतात. काय दिले? नीरजचे घड्याळ एका दिवसात 5.5 मिनिटे म्हणजे 5 मिनिटं 30 सेकंद ज्याला म्हणतो 5.5 म्हणजेच 5 मिनिटाचे 6 पंचे 30, 300 आणि हे 30 म्हणजे 330 सेकंद जे आहे तर ते नीरजचे घड्याळ एका दिवसाला जाते म्हणजे 24 तासात. आणि पियुषचे घड्याळ दर तासाला 35 सेकंदांनी काय होते मागे जाते असं दिलेलं आहे. आता काय केलेलं आहे, दोघांनी सकाळी 8 वाजता घड्याळे जी आहेत तर ती बरोबर लावली आहेत, तर त्याच दिवशी रात्री 12 वाजता आपल्याला काय दोघांच्या घड्याळातील फरक काढायचा आहे. तर लक्षात घ्या, सकाळी 8 ते रात्री 12पर्यंत एकूण किती तास होतात तर ते 16 तास होतात. तर 16 तासांनी दोघांच्या घड्याळातील आपल्याला फरक काढायचा आहे मिनिटामध्ये. तर नीरजचे घड्याळ जे आहे तर ते 330 सेकंद जातं किती 24 तासामध्ये पुढे जाते, तर ते 16 तासात किती पुढे जाणार आहे तर ते आपण एक्स मानू, तर एक्स सेकंद पुढे जाते असं जर मानलं तर याचा काय होणार आता तिरकस गुणाकार येणार, म्हणजे 16 गुणिले 300 बरोबर हे 24 गुणिले एक्स येईल. म्हणजे एक्स बरोबर काय होणार 16 गुणिले 330 भागिले 24 असं येणार. 16 तासात जे काही सेकंद पुढे जाते ते म्हणजेच एक्स, म्हणजे 330च्या 16/24 जर केलं तर ते येतं 220 सेकंद. म्हणजे 16 तासात काय होणार आहे, पियुषचे जे घड्याळ आहे तर ते 220 सेकंद जे आहे तर ते पुढे जाणार आहे. तर आपल्याला आता अजून काय दिलेलं आहे तर नीरजचे घड्याळ पियुषचे घड्याळ जे आहे तर ते 16 तासात म्हणजे किती सेकंदाने मागे जाईल हे आपल्याला आता काढावे लागेल.
तर आता इथे लक्ष द्या, तर पियुषचे जे घड्याळ आहे तर ते 16 तासात किती मागे जाईल? एका तासाला 35, मग 16 तासाला 16 गुणिले 35 म्हणजे 560 सेकंद जे आहे तर ते पियुषचे घड्याळ मागे जाणार आहे 16 तासामध्ये. आणि ह्याचे किती पुढे गेलेलं आहे नीरजचे? 220 सेकंद पुढे गेलेलं आहे 16 तासात. म्हणजे एकूण फरक किती आला? हे 220 सेकंद अधिक ह्याची मागे आलेले 560 सेकंद, म्हणजे एकूण 780 सेकंद जे आहे तर त्या दोघांची घड्याळ जी आहे तर ती पुढे जाणार आहे. म्हणजे फरक पडणार आहे 780 सेकंदाचा. नीरजचं पुढे गेलं 220नं आणि पियुषचं 560 सेकंदाने मागे आलेलं आहे 16 तासात. म्हणजे ह्याचं जर मिनिटामध्ये कन्वर्ट केलं तर भागिले 60 जर केलं तर 6 एके 6, 13 संग 78, म्हणजे 13 मिनिटे जे आहे तर तो दोघांच्या घड्याळामध्ये फरक पडणार आहे. कितीचा? 13 मिनिटाचा. म्हणजेच आपला आन्सर काय असेल तर इथे पर्याय क्रमांक 2मध्ये तुम्हाला दिलेला आहे. तर दोघांच्या पियुषच्या घड्याळापेक्षा नीरजचे घड्याळ जे आहे तर ते किती मिनिटांनी पुढे असेल म्हटले की फरक 13 मिनिटाचा पडला म्हणजे 13 मिनिटांनी पुढे असणार आहे नीरजचे घड्याळ. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 77, दिलेल्या शब्दांचे संच कोणत्या वेन आकृतीने दाखवता येतील? तर वेन आकृतीने आपल्याला दाखवायचे तर शिक्षक, लेखक आणि विवाहित. तर लक्षात घ्या, काही जण शिक्षक आहेत, आता त्यातले काही जण विवाहित असू शकतात आणि शिक्षकांमधले आणि विवाहितांमधले दोघेही काही जण लेखक असू शकतात. म्हणजे तिघे जे आहेत तर ते एकमेकात गुंतलेले आहेत असं आपल्याला दाखवता येईल. तर ह्या प्रकारची वेन आकृती आपल्याला ऑप्शन 1 मध्ये दिलेली आहे, तेच आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 78, जर A बरोबर 1, B बरोबर 2, C बरोबर 3 असं झेडपर्यंत आपण म्हणजे म्हणत गेलो, झेड बरोबर 26 म्हणजे A to Z असे क्रमांक दिले तर गॉड फादर हा शब्द कसा लिहाल? तर लक्षात घ्या, जी जे आहे तर ते किती नंबरला असतं? 7 नंबरला असतं क्रमांकाला. ओ आहे तर ते 15 नंबरला येईल, डी 4 नंबरला, त्यानंतर एफ जे असतं तर ते किती नंबरला येतं? तर ते 6 नंबरला येतं. म्हणजे 7 15 4 6, तर 7 15 4 6 ही ते सगळीकडं आहे. 7 15 4 6 आहे, 7 15 4 6, 7 15 4 6. पुढचा देखील आपल्याला अंक बघावा लागेल. तर एफ नंतर काय ए, म्हणजे पुढे 1 येणार. आता पुढे 1 जर तुम्ही पाहिलं तर इथे 20 आहे, इथे 2 आहे आणि इथेच फक्त 1 आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 4 जे आहे तर ते गॉडफादरसाठी येणार आहे. तेच आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. तर पुढील प्रश्न पाहूयात आपण. प्रश्न क्रमांक 79, खालील प्रश्नात 1 आणि 2 या दोन घटना दिलेल्या आहेत. दोन्ही घटना काळजीपूर्वक वाचून त्यांच्यातील संबंधाचे स्वरूप ठरवा. 1 व 2 मध्ये दिलेली माहिती सत्य आहे असे गृहीत धरून अचूक उत्तर निश्चित करा. म्हणजे ही दोन जी विधाने दिलेली आहेत ती माहिती सत्य धरून आपल्याला उत्तर द्यायचं आहे. तर श्रीहरी आगीत मारले गेले, म्हणजे श्रीहरी नावाचे एक व्यक्ती आहेत तर ते आगीमध्ये मारले गेले. कंपनीमध्ये आग लागली.
आता कंपनीमध्ये आग लागली ही एक घटना सत्य आहे आणि श्रीहरी आगीत मारले गेले. पण लक्षात घ्या, इथे आपल्याला दिले का असं की ह्या कंपनीमधल्या आगीमध्ये श्रीहरी मारले गेलेत, तर असं कुठं दिलेलं नाही. म्हणजे ह्या दोन्ही विधानांचा एकमेकांशी संबंध नाही, कारण कंपनीमध्ये आग लागली म्हणून ते म्हणजे असं या श्रीहरीबद्दल कुठं दिलेलं नाही. पण दोन्ही विधाने जरी बरोबर असली तरी हे वर म्हणजे आपल्याला काय म्हणता येईल हे, तर आता इथे जर तुम्ही पाहिलं तर एक हा परिणाम आहे, दोन त्याचे प्रमुख कारण आहे, तर हे एकमेकांचा काहीही संबंध असल्यामुळे हे वरीलपैकी तिन्ही ऑप्शन कट होतात. वरीलपैकी एकही बरोबर नसणार नाही. 1 आणि 2 या विधानांचा एकमेकाशी काहीही संबंध नाही, कारण श्रीहरी आगीत मारले गेले, कंपनीमध्ये आग लागली, पण कोणत्या कंपनीमध्ये आग लागली किंवा श्रीहरी त्या कंपनीत होते असं काही दिलं नाही, म्हणून हे वरीलपैकी एकही विधान बरोबर नाही. ऑप्शन 4 आपल्या या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात आपण, प्रश्न क्रमांक 80. तर खालील संख्यामधून विसंगत संख्या शोधा. तर 343 हा 7चा घन आहे, 324 जर तुम्ही पाहिलं तर हा 18चा वर्ग आहे, लक्षात घ्या हा 7चा घन आहे, हा 18चा वर्ग आहे. 3375 तुम्ही जर पाहिलं तर हा 15चा वर्ग आहे, 3375. 10,628 हा 15चा घन आहे हा 3375 आणि हा 28चा घन आहे. इथे जर तुम्ही पाहिल तर तो 22चा, म्हणजे हे देखील घन संख्या 22चा घन आहे आणि 64 4चा घन आहे. इथे जर तुम्ही पाहिलं 324 फक्त एक वर्ग संख्या दिलेली आहे, म्हणून ती या चारही संख्येपेक्षा वेगळी असणार आहे. ऑप्शन 3 मध्ये दिले 324, तेच आपल्या या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 81. तर काय दिले आपल्याला इथे, नीरजने एकूण 60 किलोमीटर अंतरापैकी पहिले 20 किलोमीटर अंतर ताशी 10 किलोमीटर वेगाने पार पाडले. पुढील 20 किलोमीटर अंतर ताशी 20 किलोमीटर वेगाने व राहिलेले 20 किलोमीटर अंतर ताशी 15 किलोमीटर वेगाने कापले. तर नीरजचा संपूर्ण 60 किलोमीटर अंतराच्या प्रवासातील सरासरी वेग आपल्याला काढायचा आहे. तर लक्षात घ्या, ॲव्हरेज स्पीड त्याचं काढायचं आहे. एकूण त्याचं अंतर आहे 60, तर त्याने 20 20 20 असं 3 टप्प्यामध्ये हे वेगवेगळ्या स्पीडने त्याने अंतर कव्हर केलं आहे. पहिलं जे आहे तर ते 10 किलोमीटर प्रति तास वेगाने, दुसरं कितीने केलं आहे तर 12 किलोमीटर प्रति तास वेगाने आणि तिसरं 20 जे आहे तर ते 15 किलोमीटर प्रति तास वेगाने केलेलं आहे. तर आपल्याला सरासरी वेग काढायचा आहे. तर आता गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता, एकूण अंतर आहे 60 किलोमीटर, एकूण 3 टप्पे आहेत, 20 किलोमीटर प्रत्येक टप्प्याचा एक भाग आहे. पहिले 20 किलोमीटर 10 किलोमीटर प्रति तास वेगाने, दुसरे 20 किलोमीटर 12 किलोमीटर प्रति तास वेगाने व तिसरे 20 किलोमीटर त्याने 15 किलोमीटर प्रति तास वेगाने पार केलेला आहे. मग सरासरी वेग बरोबर कसं, म्हणजे सरासरी वेग हा अंतर जर समान असेल तर आपण कसं काढतो, एक्स वाय गुणिले वाय झेड गुणिले झेड एक्स भागिले एक्स वाय झेड. तर एक्स वाय झेड म्हणजे हे काय आहे तर ते तिघांचा जो आहे तर तो वेग आहे सरासरी, म्हणजे तिघांचा एक्स वाय झेड म्हणजे पहिलं दुसरं तिसरं हे 3 वेग आहेत, 10 12 आणि 20. म्हणजे 10 गुणिले 12 अधिक 12 गुणिले 15 अधिक 15 गुणिले 20 भागिले तिघांची बेरीज एक्स वाय झेड म्हणजे किती 15 आणि 12 27 आणि 10 37. हे येतं 450 आणि हे म्हणजे ह्याचा जर गुणाकार केला तर तो 12 आणि 10 120 अधिक 180 अधिक हे 15 आणि 10 150 यांची बेरीज येते 450 आणि 450ला जर 37 भागला तर ते 12.1 येतं, म्हणजेच आपण त्याला अप्रॉक्सिमेटली 12 असं घेऊ शकतो. म्हणजे 12 जो आहे तर तो किलोमीटर प्रति तास जो आहे तर तो त्याचा सरासरी वेग असणार आहे. म्हणजे आपला आन्सर काय असेल तर ते पर्याय क्रमांक 1 मध्ये तुम्हाला दिलेला आहे. तर ताशी 12 किलोमीटर हा 60 किलोमीटर अंतराचा सरासरी वेग असेल. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 82. नेहा एक काम 6 दिवसात पूर्ण करते आणि रेखा तेच काम 18 दिवसात पूर्ण करते. जर त्या दोघींनी एकत्र काम केले तर त्यांना ते काम पूर्ण करण्यास किती दिवस लागतील? तर कसं काढतो आपण हे? तर गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता. तर नेहा एक काम 6 दिवसात करते आणि रेखा तेच काम किती 18 दिवसात करते. तर आता एकूण काम आपण काय करतो, या दोघांचा लसावी घेतो. लसावी घेतला तर तो येतो 18. लक्षात घ्या, नेहा एक काम 6 दिवसात करत असेल तर त्याचे एका दिवसाचे काम 18 भागिले 6 म्हणजे एका दिवसात 3 भाग काम करते आणि रेखा 18 दिवसात करते म्हणून 18 भागिले 18 म्हणजे एका दिवसाचं ही एक भाग काम करते. म्हणजे लसावी म्हणजे एकूण कामाचे भाग आले आपले 18. मग दोघींचे एक दिवसाचे काम काय असणार आहे? नेहा एका दिवसात 3 भाग काम करते आणि रेखा 1 भाग, म्हणजे दोघी एका दिवसात 4 भाग संपवतात. दोघींना मिळून ते काम पूर्ण करण्यासाठी म्हणजेच 18 भाग संपवण्यासाठी 18 भागिले 4 म्हणजेच 4.5 दिवस जे आहेत तर ते दोघींना लागतील. हेच आपले या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. तर इथे पर्याय क्रमांक 1 मध्ये तुम्हाला दिलेला आहे 4.5. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 83. एका रकमेचे 2 वर्षाचे सरळ व्याज व चक्रवाढ व्याज अनुक्रमे 1800 व 1890 आहे, तर ती रक्कम दर साल दर शेकडा किती व्याजदराने ठेवली होती? म्हणजे आपल्याला सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज दिलेलं आहे आणि आपल्याला त्याचा म्हणजे व्याजाचा दर काढायचा आहे. तर 2 वर्षाचं हे दिलेलं आहे. तर आता गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता. तर 2 वर्षाचे सरळ व्याज किती आहे? 1800 आहे. तर सरळ व्याज दरवर्षी समान असतं. पहिल्या वर्षाचं 900 आणि दुसऱ्या वर्षाचं 900, म्हणजे 9 900 हे 1800 झालं. 2 वर्षाचे चक्रवाढ व्याज देखील 1890 आहे. पहिल्या वर्षाचं सरळ व्याज आणि चक्रव्याज समान असतं म्हणून हे 900 हे पहिल्या वर्षाचं झालं. राहिलं किती? 990 हे दुसऱ्या वर्षाचं चक्रवाढ व्याज झालं. म्हणजे पहिल्या वर्षाचे सरळ व्याज व चक्रवाढ व्याज हे समान असते. तर लक्षात घ्या. मग आता इथे जर तुम्ही पाहिलं तर 900वर किती फरक पडलाय? 990 हा फरक पडलाय. तर आपल्याला 100वरचा फरक काढायचा आहे. म्हणजे 900ला जर 900वर 90 वाढ होत असेल तर 100वर किती टक्के वाढ होईल, म्हणजे त्याला आपण एक्स मानूया. तिरकस जर गुणाकार केला तर 900 एक्स बरोबर 100 गुणिले 90, एक्स बरोबर हे 900 तिकडे भागाकारात जाईल, 100 गुणिले 90 भागिले 900. तर ह्या 2 शून्याला ह्या 2 शून्य गेल्या आणि ह्या 9ला हे 9 गेलं, राहिलं काय फक्त 10.
म्हणजे 10% जो आहे तर तो दर साल दर शेकडा दर असणार आहे व्याजाचा. म्हणजे आपला आन्सर काय असेल तर 10% दर हा आपल्याला पर्याय क्रमांक 1 मध्ये दिलेला आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 84, खालीलपैकी कोणता पर्याय हा उतरत्या क्रमाने लिहिलेला आहे? तर लक्षात घ्या, याचं योग्य आन्सर आहे पर्याय क्रमांक 3, 9/13, 11/17 व 5/8. तर कसा लिहिला आहे ते तुम्ही पाहू शकता. तर उतरत्या क्रमाने म्हणजे मोठी संख्या अगोदर, तर 9/13 जर तुम्ही 13ने भागलं तर ते 0.69 येतं, 11/17 जर केलं तर ते 0.64 येतं व 5/8 केलं तर 0.65. म्हणजे याप्रमाणे हा जर तुम्ही क्रम पाहिला तर तो उतरता आहे. त्याप्रमाणे इकडून जर तुम्ही गुणाकार केला 17 9 किती येतो 153 आणि 13 गुणिले 11 केला तर 143 येतं. म्हणजे 153 हे 143 पेक्षा मोठा आहे, 9/13 आहे 11/17 पेक्षा मोठा आहे. त्याप्रमाणे 11/17 आणि 5/8ची जर तुलना केली तर हे 11 8 किती होतं 88 आणि हे 17 5 85 होतं. म्हणजे 88 सुद्धा 85 पेक्षा मोठा आहे. म्हणजे 17/11 सुद्धा हे 5/8 पेक्षा मोठा आहे. असं देखील तुम्ही काढू शकता किंवा पॉईंटद्वारे देखील काढू शकता. म्हणजे आपलं योग्य आन्सर काय असेल तर इथे पर्याय क्रमांक 3 मध्ये दिलेलं आहे. पुढील प्रश्न पाहूयात. तर हा गणिताचा शेवटचा प्रश्न आहे. बागेचे प्रवेश शुल्क 35% कमी केल्यामुळे येणाऱ्या प्रवाशांची संख्या 40% वाढली, तर प्रवेश शुल्कामुळे उत्पन्नात होणारा बदल हा काय आहे, म्हणजे काय बदल झाला हे आपल्याला काढायचं आहे. तर गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता. तर बागेचे प्रवेश शुल्क जे आहे तर ते 35% कमी केले तर त्याला आपण एक्स मानू व प्रवाशांची संख्या 40% वाढवली तर त्याला आपण वाय मानूया. म्हणजे प्रवेश शुल्क म्हणजे तिकिटाचा दर बागेचा 35% कमी केला आणि प्रवाशांची संख्या 40% वाढवली तर होणारा बदल आपल्याला काढायचा आहे. तर लक्षात घ्या, बदल आता पहिल्यांदा कमी केले म्हणून आपण कसं काढतो, वजा एक्स अधिक वाय अधिक गुणिले वजा वजा होतं म्हणून वजा एक्स वाय भागिले 100 या सूत्राने काढतो. तर एक्स माहिती आहे तुम्हाला वजा 35, वाय माहिती आहे अधिक 40, वजा एक्स वाय म्हणजे वजा 35 गुणिले 40 भागिले 100. 40मधून 35 गेले राहिले 5, वजाला वजा चिन्ह, 35 गुणिले 40 जर केलं तर हे 1400 येतं भागिले 100. 2 शून्याला 2 शून्य गेल्या वर राहिलं 14, म्हणजे 5 वजा 14 राहिलं, 5मधून 14 गेले राहिले वजा 9, वजा 9 म्हणजे काय कमी झाला, म्हणजे तो कमी झाला असं आपल्याला म्हणता येईल. जेव्हा वजा येतं म्हणजे 9% कमी झाला, म्हणजेच आपला आन्सर काय असेल तर उत्पन्नात होणारा जो बदल जो आहे तर तो 9% कमी झाला. तर ते 9% वाढला पण दिले, पण वजामध्ये आल्यामुळे 9% कमी झाला असं आपल्याला म्हणता येईल. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 86. तर काय दिले आपल्याला इथे, राष्ट्रीय गुन्हे नोंदणी विभागाच्या म्हणजेच NCRD अहवालानुसार बालकांसंबंधी गुन्ह्याची माहिती निम्नप्रमाणे आहे. तर अ ब क ड आपल्याला 4 म्हणजे पर्याय दिलेत, तर कोणते विधान बरोबर आहे ह्या चारपैकी आपल्याला निवडायचं आहे.
तर NCRD राष्ट्रीय गुन्हे नोंदणी विभागानुसार काय दिले, 2018मध्ये दर दिवशी 109 बालकांचे लैंगिक शोषण झाले. तर हा त्यावेळचा करंट अफेअरचा प्रश्न होता, हे विधान योग्य आहे. तसेच 2018मध्ये अशा 39,827 घटना नोंदवल्या गेल्या. तर बरोबर आहे, ह्या एवढ्या घटना नोंदवल्या होत्या. 2018मध्ये बालिकावर बलात्काराच्या 21,400 घटना घडल्या, हे देखील विधान बरोबर आहे. आणि बलात्कारावरून अत्याचाराच्या सर्वाधिक 2832 घटना आपल्या महाराष्ट्रामध्ये 2000मध्ये घडल्या आहेत. म्हणजे इथे जर तुम्ही पाहिलं तर वरीलपैकी चारही जी होती तर त्यावेळेस करंट अफेअर्सनुसार ही योग्य होती. ऑप्शन 4 आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. पुढे प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 87, एड्स नियंत्रण विभाग हा खालीलपैकी टिंबटिंबमध्ये विलीन करण्यात आला असून आता तो राष्ट्रीय एड्स नियंत्रण संघटना NACO म्हणून ओळखला जातो. तर लक्षात घ्या, याचे जे विलीनीकरण जे आहे तर ते आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय विभागामध्ये करण्यात आलेलं आहे एड्स नियंत्रण विभागाचे, म्हणजेच ऑप्शन 2 मध्ये दिले आरोग्य व कुटुंब कल्याण विभाग, हेच आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. आणि आता तो राष्ट्रीय एड्स नियंत्रण संघटना म्हणून ओळखला जातो. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 88 काय दिले आपल्याला इथे, शाळा, महाविद्यालये, विद्यापीठ व शैक्षणिक आस्थापना तसेच नोंदणीकृत अशासकीय संस्थांनी ऐतिहासिक ठिकाणी पाहता यावीत या उद्देशाने कारागृह पर्यटन उपक्रम राबवणारे भारतातील पहिले राज्य कोणते आहे? तर कोणते आहे पहिले राज्य? तर ते आपले महाराष्ट्र आहे. लक्षात घ्या, महाराष्ट्रामध्ये शाळा, महाविद्यालय, विद्यापीठ व शैक्षणिक ज्या आस्थापना तसेच ज्या नोंदणीकृत अशासकीय संस्थान जे आहेत तर त्यांना ऐतिहासिक ठिकाणी पाहता यावेत या उद्देशाने कारागृह पर्यटन उपक्रम राबवले आहे. आणि हे असे कारागृह पर्यटन उपक्रम राबवणारे महाराष्ट्र हे पहिले राज्य ठरले आहे. पुढे प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 89, निरीद्वारे सन्मानित दीनबंधू साहू यांचे कार्य खालील प्रमाणे आहे. तर दीनबंधू साहू यांचे कार्य आपल्याला इथे 4 ओळीमध्ये दिले. तर वरीलपैकी कोणते वाक्य असत्य आहेत आपल्याला इथे ओळखायचं आहे. तर इथे पहिलं वाक्य तुम्ही इथे पाहू शकता, काय दिले, समुद्रीय शैवाल वर फॉर्मिंग the ocean नावाचे पुस्तक त्यांनी लिहिलेले आहे. तर बरोबर आहे, समुद्रीय शैवालवर त्यांनी फॉर्मिंग the ocean नावाचे पुस्तक लिहिलेले आहे. बायोडायव्हर्सिटी ऑफ लाईफ मेरी कॉमवर आधारित लघुपट, तर त्यांचं हे कार्य नाही आहे, म्हणजे ब विधान त्यांच्याशी संबंधित नाही. International Society for Energy Environment and सस्टेनेबिलिटीमध्ये शिष्यवृत्ती व संशोधन हे त्यांचं कार्य आहे दीनबंधू साहू यांचे. व चिल्का प्रकल्पाआधारे समुद्री शेतीचे प्रशिक्षण हे देखील त्यांचं कार्य आहे. म्हणजे समुद्राशी संबंधित त्यांचं हे महत्त्वाचं असं योगदान आहे. फॉर्मिंग the ocean नावाचं पुस्तक आहे त्यांचं समुद्री शैवालाबद्दल. तसेच चिल्का प्रकल्प ओरिसाचा जो आहे तर त्याच्या आधारे त्यांनी समुद्री शेतीचे प्रशिक्षण आणि त्यांना जो एन्व्हायरमेंट अँड सस्टेनेबिलिटीमध्ये शिष्यवृत्ती संशोधन प्रदान केली होती. म्हणजे असं ते फक्त यातलं फक्त बी असणार आहे. ऑप्शन 2 आपले या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल.
पुढील प्रश्न पाहूयात आपण, प्रश्न क्रमांक 90. तर जीसॅट 30 हा जो उपग्रह होता तर त्याची वैशिष्ट्ये त्यावेळेस विचारली होती. तर तुम्ही काय करा, आत्ताचे जे नवीन उपग्रह भारताने अवकाशात सोडलेत किंवा नासाचे जे काही उपग्रह आहेत त्याद्वारे जे सोडण्यात आलेले भारताचे पण आहेत काही, तर त्याबद्दल तुम्ही माहिती मिळवा. तसेच इथे काय दिले, जीसॅटचे 30चे वजन जे आहे तर ते 3357 किलो आहे, हे विधान योग्य आहे. उच्च गुणवत्तेची दूरदर्शन, दूरसंचार व प्रसारण सेवा ते देणार आहे. म्हणजे आपल्या टीव्हीशी संबंधित जे आहे दूरदर्शन म्हणा, दूरसंचार किंवा प्रसारण सेवा देणार आहे उच्च गुणवत्तेची, HD क्वालिटीची. 12C 13 KU brand ट्रान्सपोर्टरने ते सुसज्ज आहे आणि उच्च गुणवत्तेचा दळणवळण उपग्रह मानला जातो. म्हणजे त्यावेळेचा हा करंट अफेअरचा प्रश्न होता, उच्च गुणवत्तेचा हा उपग्रह होता दळणवळण. म्हणजे वरीलपैकी सर्व विधाने जीसॅट 30 बद्दल जी दिलेली आहेत तर ती योग्य आहेत. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 91. सोनाली नवांगुळ लिखित खालीलपैकी त्या कादंबरीला 2021चा मराठी साहित्य अकादमी पुरस्कार मिळालेला आहे. तर लक्षात घ्या, त्यावेळेचा हा करंट अफेअरचा प्रश्न होता. तर त्यांचं जे पुस्तक होतं सोनाली नवांगुळ यांचं मध्यरात्रीनंतरचे तास, यांना हा पुरस्कार मिळालेला होता. तर तुम्ही 2023 व 2024 मध्ये काही जे महत्त्वाचे पुरस्कार आहेत तेच तुम्ही करून जा, तर तेच तुम्हाला विचारले जाणार आहेत. तर आता हे त्यावेळेचा करंट अफेअरचा होता, मध्यरात्रीनंतरचे तास हे त्यांचं पुस्तक होतं, म्हणजेच कादंबरी होती. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 92. अर्थशास्त्रीय नोबेल पुरस्कार विजेते 2019 अभिजित बॅनर्जी यांचा आजवरचा जीवन प्रवास पुढील मुद्द्यांमध्ये दिलेला आहे. तर अर्थशास्त्राचा नोबेल अभिजित बॅनर्जी यांना 2019मध्ये मिळालेलं होतं. तर त्यांची पुनर्जुळणी करून योग्य पर्याय आपल्याला निवडायचे आहे. तर अ, ब, क, ड असे चार पर्याय दिलेले आहेत. तर लक्षात घ्या, त्यांच्या जीवनाच्या घटना घडल्या तर त्याचा आपल्याला कालानुक्रम लावायचा आहे. तर वरीलपैकी तुम्ही जर पाहिलं तर सर्वात पहिल्यांदा त्यांना प्रेसिडेन्सी कॉलेज कोलकाता येथून त्यांनी अर्थशास्त्राचे अध्ययन केले होते पहिल्यांदा. त्यानंतर ते इन्फोसिस पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. त्यानंतर जर पाहिलं तर गरिबीचे अर्थशास्त्र या ग्रंथाचे त्यांनी लेखन केले व शेवटी जर पाहिलं तर न्यूनतम आय योजना न्याय या भारतातील दारिद्र्य निर्मूलन योजनेचा निर्मितीत त्यांनी योगदान केलेले आहे. म्हणजे हे क ड क ब अ उलट जे आहे तर ते योग्य घटनाक्रम दिलेला आहे. प्रेसिडेन्सी कॉलेज कोलकातामध्ये त्यांनी अर्थशास्त्राचे अध्ययन केले होते. इन्फोसिस त्यांना पुरस्कार मिळाल्यानंतर व नंतर गरिबीचे अर्थशास्त्र त्यांनी या ग्रंथाचे लेखन केले. लक्षात घ्या, तर गरिबीचे अर्थशास्त्र कोणी लिहिला असा देखील तुम्हाला अर्थशास्त्र इकॉनॉमिक्समध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर गरिबीचे अर्थशास्त्र याचे लेखन जे आहे तर ते अभिजित बॅनर्जी यांनी केलेलं आहे. तर हे देखील तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. 2019चे अर्थशास्त्र विजेते होते. आणि न्यूनतम आय योजना या भारतातील दारिद्र्य निर्मूलन योजनेच्या निर्मितीत त्यांनी योगदान दिलेले आहे. तर कोणत्या निर्मितीत म्हणजे कोणत्या योजनेच्या निर्मितीत योगदान दिले? तर न्यूनतम आय योजना, हे देखील लक्षात ठेवा. आणि गरिबीचे अर्थशास्त्र हे महत्त्वाचा पॉईंट आहे, तर ते तुम्हाला फायद्याचं आहे. गरिबीचे अर्थशास्त्र या ग्रंथाचे लेखन जे आहे तर ते अभिजित बॅनर्जी यांनी केले, हे फक्त तुम्ही लक्षात ठेवा. या प्रश्नाचं योग्य क्रम 3 मध्ये दिलेला आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 93. तर प्रश्न क्रमांक 75 तुम्ही इथे पाहू शकतात, तर सॉरी प्रश्न क्रमांक 94 तुम्ही इथे पाहू शकतात. 75व्या स्वातंत्र्य दिनाच्या पूर्व संदेश शांती काळातील वीरतेचे अशोक चक्र पुरस्काराने कोणाला सन्मानित केले गेले? तर लक्षात घ्या, 75वा स्वातंत्र्य दिन जो झाला आपला, तर त्यावेळेस वीरतेचे जे अशोक चक्र होते तर ते SSI Baburam यांना जे आहे तर ते अशोक चक्र प्रदान करण्यात आलेलं होतं. ऑप्शन 1 मध्ये ऑप्शन अ जे आहे तर ते फक्त योग्य आहे. तर फक्त ह्या एकट्यांनाच ते अशोक चक्र देण्यात आलेलं होतं 75व्या स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येस. तर शांतता काळातील वीरतेचे अशोक चक्र त्यांना देण्यात आलेलं होतं, SSI Baburam. तर त्यावेळचा हा करंट अफेअरचा प्रश्न होता. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 95. खालील विधाने लक्षात घ्या. तर अ व ब हे असे आपल्याला दोन विधाने दिलेली आहेत, तर कोणती विधाने बिनचूक आहेत? तर आता बिनचूक म्हणजे काय, चूक नसलेली, म्हणजे कोणती बरोबर आहेत आपल्याला यापैकी विधाने ओळखायची आहेत. तर लक्षात घ्या, इथे जर तुम्ही पाहिलं तर अविधान काय आहे, किवी हे भारतातील पहिले प्रमाणित सेंद्रिय फळ आहे. तर बरोबर आहे, किवी नावाचं जे फळ आहे तर ते भारतातले पहिले सेंद्रिय फळ आहे. आणि अरुणाचल प्रदेश हे किवी फळासाठी प्रमाणित सेंद्रिय फळाचा दर्जा प्राप्त करणारे देशातील पहिले राज्य आहे. तर बरोबर आहे. आणि हे फळ जे आहे तर ते जास्त करून अरुणाचल प्रदेशामध्येच तयार होतं, त्यामुळे हा सेंद्रिय फळाचा दर्जा प्राप्त करणारे पहिले राज्य कोणतं आहे? अरुणाचल प्रदेश. म्हणजे ह्याला वातावरण थंड लागतं आणि एक प्रकारचं सेंद्रिय फळ आहे. म्हणजे अ व ब दोन्ही जी विधाने आहेत तर वरीलपैकी बिनचूक आहेत. ऑप्शन 3 आपल्या या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. तर पुढील प्रश्नाकडे जाऊयात, प्रश्न क्रमांक 96. प्रधानमंत्री आवास योजना नागरी म्हणजे PMAYU अंतर्गत 18 जानेवारी 2021 पर्यंत टिंबटिंब घरे मंजूर करण्यात आली होती. तर लक्षात घ्या, एकूण 109.2 लाख घरे मंजूर करण्यात आली होती. तर सध्याचा तुम्ही 2024 23-24चे आकडे पाठ करा. तर हे त्यावेळेचे करंट अफेअरचे प्रश्न आहेत. तर सध्याचे आकडेवारी तुम्ही पाठ करत राहा. तर 109.2 लाख त्यावेळेस घरे मंजूर करण्यात आली होती PMAYU अंतर्गत 18 जानेवारी 2021 पर्यंत. ऑप्शन 4 आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 97. अवनी चतुर्वेदी, भावना कांत आणि मोहना सिंग यांनी भारतीय हवाई दलातील लढाऊ विमानाच्या पहिल्या महिला वैमानिक नियुक्त होऊन कोणत्या वर्षी इतिहास घडवलेला आहे?
तर लक्षात घ्या, पहिल्या महिला वैमानिक म्हणून ह्या तिघींनी इतिहास घडवलेला आहे. तर कोणत्या वर्षी? तर 2016मध्ये या तिघींनी जे आहे तर हा इतिहास घडवला होता पहिल्या वैमानिक म्हणून. अवनी चतुर्वेदी, त्याप्रमाणे भावना कांत आणि मोहना सिंग या तिघींनी 2016मध्ये पहिल्या महिला लढाऊ विमानाच्या, लक्षात घ्या, ही लढाऊ विमान आहे, त्या तिघींनी पहिल्यांदा 2016 या वर्षी चालवून इतिहास घडवलेला होता. अवनी चतुर्वेदी, भावना कांत आणि मोहना सिंग यांनी 2016मध्ये ह्या महिला आहेत पहिल्या ज्यांनी लढाऊ विमान म्हणजे वैमानिक म्हणून त्या वर्षी त्यांनी इतिहास घडवला होता 2016ला. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 98, कोणता अंतराळ अभिकरणाने सर्वप्रथम पूर्णतः इलेक्ट्रिक प्रायोगिक विमान X-57 मॅक्सवेलचा प्रारंभ केलेला आहे? तर त्यावेळेचा हा करंट अफेअरचा प्रश्न होता. तर नासाने जे आहे, तर लक्षात घ्या, नासा तसेच स्पेसएक्स ही जी आहे तर ते एलन मस्कची आहे. तर ह्या संबंधित जे काही घडामोडी घडतात, तर 2023-24च्या ज्या काही घडामोडी घडलेल्या आहेत, तसेच जपानने जर तुम्ही पाहिलं तर पहिला लाकडाचा उपग्रह तयार केलेला आहे आणि तो यशस्वी प्रक्षेपण केलेला आहे जपानने स्पेसएक्सच्या मदतीनेच. तर जपानबद्दल हे विचारलं जाऊ शकतं. तसेच नासा तसेच आपल्या इस्रोचे जे काही महत्त्वाच्या योजना किंवा भविष्यात होणार आहेत त्याबद्दल तुम्ही माहिती घ्या. तर ह्याबद्दल प्रत्येक परीक्षेत तुम्ही पाहिलं तर नासा किंवा इस्रो याबद्दल एक तरी प्रश्न विचारला जातो. तर नासाने काय केलं तर सर्वप्रथम पूर्णतः इलेक्ट्रॉनिक प्रायोगिक विमान X-57 मॅक्सवेलचा प्रारंभ केला होता नासाने. तर पहिले इलेक्ट्रिक प्रायोगिक विमान आहे, लक्षात घ्या. आणि पहिला जो जपानने आत्ताच उपग्रह सोडलेला आहे लाकडी, तर हे देखील लक्षात घ्या. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 99. तर काय दिले आपल्याला इथे? PSLV C48 म्हणजे या प्रक्षेपकाच्या माध्यमातून भारताने 11 डिसेंबर 2019 रोजी खालीलपैकी कोणता कृत्रिम उपग्रह अवकाशात सोडण्यात आलेला होता? तर भारताने रिसॅट 2BR1 हा ऑप्शन 1 मध्ये दिलेला जो उपग्रह आहे तर तो 2019 11 डिसेंबरला सोडण्यात आलेला होता. तर त्यावेळचा देखील हा करंट अफेअरचा प्रश्न आहे. आत्ताच तुम्हाला सांगितलं, तुम्ही सध्याचे करंट अफेअर्स करून जा. तर पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 100. 93व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष ज्येष्ठ साहित्यिक व विचारवंत फादर फ्रान्सिस दिब्रिटो यांच्या जीवनातील घटितांचा आज अखेरचा क्रम सुयोग्य प्रकारे व्यक्त करणारा आपल्याला अचूक पर्याय निवडायचा आहे. तर ते 4 क्रम दिलेले आहेत, तर योग्य क्रम आपल्याला लावायचा आहे. तर लक्षात घ्या, कोणाबद्दल? तर 93वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण होते? तर फादर फ्रान्सिस डिब्रिटो. तर यांच्याबद्दल आपल्याला विचारलेलं आहे. तर सध्या जर तुम्ही पाहिलं तर मराठी साहित्य संमेलन हे नवी दिल्ली येथे होणार आहेत. तर त्याचे अध्यक्ष कोण आहेत आणि त्यांच्याबद्दल तुम्ही माहिती घेऊन ठेवा. तर लक्षात घ्या, सुरुवातीला ते काय होते? The Francis Dibrito तर ते कॅथलिक धर्मगुरुपदी त्यांनी दीक्षा घेतली पहिल्यांदा. त्याप्रमाणे तुम्ही जर पाहिलं तर सुवार्ता या वृत्तपत्राचे मुख्य संपादक बनले. त्यानंतर जर पुणे येथे 15व्या मराठी ख्रिस्ती साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते, तर ख्रिस्ती धर्मीय आहेत हे. आणि शेवटी जर पाहिलं तर सुबोध बायबल हा नवा करार ग्रंथासाठी साहित्य अकादमीचा त्यांनी राष्ट्रीय अनुवाद पुरस्कार केलेला आहे. म्हणजे क ड ब अ हे ऑप्शन 1मध्ये दिलेलं आहे. तर त्यांच्याबद्दल तुम्हाला हे थोडासा ट्रिकी प्रश्न होता. तर तुम्ही सध्याचे साहित्य संमेलन करा 2023चे 2024चे, त्याबद्दल तुम्हाला विचारले जाऊ शकतं. तर हे क ब ड अ क ड ब ऑप्शन 1मध्ये दिल्यानुसार हा क्रम योग्य आहे फादर फ्रान्सिस दिब्रिटो यांच्या जीवनातील. ऑप्शन 1 आपल्या या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. तर मित्रांनो, आपला जो MPSC गट बचा दिनांक 26 फेब्रुवारी 2022 साली झालेला जो आपला पेपर सुरू होता, तर या पेपरचे आज आपण इथे 100च्या 100 प्रश्न स्पष्टीकरणासहित पाहिलेले आहेत. जर तुम्हाला यामध्ये कोणती शंका वाटत असेल तर कमेंट करून नक्की कळवा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. व असेच जर नवनवीन व्हिडिओ तुम्हाला हवे असतील तर आपले ABK smart study YouTube channel subscribe करा व समोरील बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.